माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. कोल्हापूरची गिर निवासनी अंबा जोगव्याला ये ग, जोगव्याला ये ग, तू ग जोगव्याला ये ग. कोल्हापूरची निवासनी अंबाबाई जोगव्याला ये ग. हळदी कुंकवाचा मान पदरात घे ग, हळदी कुंकवाचा मान पदरात घे ग. कोल्हापूरची निवासनी अंबाबाई जोगव्याला ये ग. हळदी कुंकवाचा मान आई पदरात घे ग. जोगव्यात मान दिला हळदी कुंकवाचा, जोगव्यात मान दिला हळदी कुंकवाचा, हळदी कुंकवाचा आई खन्नारळाचा, हळदी कुंकवाचा आई खन्नारळाचा. कोल्हापूरची निवासनी अंबाबाई जोगव्याला ये ग, जोगव्याला ये तुळदी कुंकवाचा मान घे ग, जोगव्याला ये तुळदी कुंकवाचा मान घे ग. जोगवा वाडीला वाडीला जोंधळ, जोगवा वाडीला वाडीला जोंधळ, वाडीला जोंधळ न्याई घालते तुझा गोंधळ, वाडीला जोंधळ न्याई घालते तुझा गोंधळ. कोल्हापूरची निवासनी अंबाबाई जोगव्याला ये ग, कोल्हापूरची निवासनी आई जोगव्याला ये ग, जोगव्याला ये तुळदी कुंकवाचा मान घे ग, जोगव्याला ये तुळदी कुंकवाचा मान घे ग. जोगव्यात आई वाढेले तांदूळ, जोगव्यात आई वाढिले तांदूळ, वाढिले तांदूळ न्यायचा वाजतो संबळ, वाढिले तांदूळ न्यायचा वाजतो संबळ. कोल्हापूरची निवासणी अंबाबाई जोगव्याला ये ग, कोल्हापूरची निवासणी जोगव्याला ये ग, जोगव्याला ये ग हळदी कुंकवाच मान घे ग, जोगव्याला ये हळदी कुंकवाचा मान घे ग. जोगव्यात कोणी वाढली बाजरी, जोगव्यात वाढली कोणी बाजरी, आई परशुराम तुझ्या शेजारी, आई परशुराम तुझ्या शेजारी. कोल्हापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, कोल्हापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, जोगव्याला ये ग तुळदी कुंकवाच मान घे ग, जोगव्याला ये तुळदी कुंकवाचा मान घे ग. कोल्हापूरची निवासनी जोगव्याला ये ग, जोगव्याला ये तुळदी कुंकवाचा मान घे ग, जोगव्याला ये तुळदी कुंकवाचा मान घे ग. अंबा माता की जय, धनाई पुणे माता की.